नांदेडच्या पूरग्रस्तांना कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी प्रशासनाला बारा हजार कोटी रुपये वाटप करण्यास भाग पाडले. नमस्कार मित्रांनो, मी Dilip Kandhare, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांतर्गत सी I टीचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नांदेडच्या पूरग्रस्तांचा निधी लवकरात लवकर त्यांच्या खात्यात वर्ग व्हावा यासाठी आज एक्कावन्नवा आंदोलन करून जिल्हा नांदेडमधील जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातलेला आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे रखडलेल्या पूरग्रस्तांच्या खात्यावर तात्काळ पैसे वर्ग करा आणि ज्या चुकीची नावे या ठिकाणी ज्या कर्मचाऱ्यांनी टाकलेली आहेत त्यांना लवकरात लवकर निलंबित करा आणि लगेच त्यांच्यासोबतच अशा विविध मागण्या घेऊन कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आजचे एकावन्नवे आंदोलन केलेले आहे आणि त्या मागण्या पुढील प्रकारे ऐकू.
करणाऱ्या तलाठ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. चुकीची यादी बँकेला पाठवणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. घोडसाळपणे I F C code चुकीचे लिहिणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. आयुक्त साहब होश में आओ, अरे होश में आके काम करो. इन्कलाब जिंदाबाद. राहिलेल्या लोकांचे पात्र यादीमध्ये नाव समाविष्ट करून तातडीनं त्यांचं अनुदान वर्ग करावं, हे राईट केलं त्यांनी. दुसरी मागणी अशी आहे आपली, अनेकांचे नाव आलेले आहेत, म्हणजे ते आपलेच लोक आहेत. आता ते पैसे पडल्यामुळे किंवा नाव आल्यामुळे आले नसतील कदाचित, परंतु त्या लोकांचे पैसे देखील अनेकांचे वर्ग झाले नाहीत. त्या लोकांची मागणी देखील आपली त्यांनी तातडीनं मिटिंग आता लावून तो आदेश दिलेला आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पासून काही लोक आपल्या सोबत आहेत. तर तुम्हाला सांगतो मी की भारतात कुठेही पैसे पडले नव्हते, फक्त आपल्या या इळा हातोड्याच्या झेंड्यामुळे आंदोलन केल्यामुळे पैसे पडले. दोन हजार सहा मध्ये अतिवृष्टी झाली, त्यावेळेस देखील आपण अठरा हजार लोकांना पाच हजार रुपयाप्रमाणे नांदेड शहरातील म्हणजे नऊ कोटी रुपये वाटप आणि राशनची किट देण्यास भाग पाडलं होतं. आणि हे आपण करतो म्हणजे काय होते की आपली संघटना, आपला पक्ष राष्ट्रीय संघटना आहे, राष्ट्रीय पक्ष आहे आणि आपण मागणी केलेली मागणी हे कलेक्टर साहेबांना वर पाठवावं लागते, मुख्यमंत्र्यांकडे वर पाठवावं लागते, पंतप्रधान साहेबांकडे, आणि नंतर मग ते मागणी असे दुसरे कोणी करत नाही. दोन हजार तेवीस मध्ये आपण आंदोलन केलं, लोक आपल्याला हसले, परंतु नांदेडमध्ये आपण बारा कोटी रुपये म्हणजे बारा हजार लोकांना पैसे वाटप करण्यास भाग पाडले. दोन हजार चोवीस मध्ये तीन चार सप्टेंबरला पाऊस आला, आणखी.